एकदरा येथील स्वच्छता अभियान मंदावले असता उपसरपंच व काही सदस्यांनी घेतली दखल. शहराच्या तुलनेत ग्रामीण भागात स्वच्छता मोहिमेचे राबवले जाणारे कार्य निश्चितच उल्लेखनीय आहे. तरीही गावातील नागरिकांचे आरोग्य सुदृढ राहावे व त्यांचे जीवनमान उंचावे यासाठी शासनाने निर्मल भारत तसेच स्वच्छता अभियान सुरू केले आहे. या अभियानाचा एक भाग म्हणून शासनाने स्वच्छ भारत मिशन सुरू केले पाहायला मिळत आहे. तेच कार्य एकदरा गावात मंदावल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. गावामध्ये स्वयंभू पार्वती माता मंदिर असल्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून चैत्र नवरात्रोत्सवानिमित्ताने भागवत ज्ञानयज्ञाचे यात्रा महोत्सवाचे आयोजन मोठ्या प्रमाणात केले जाते. त्या उत्सवाचा लाभ घेण्याकरिता विदर्भातील व पंचक्रोशीतील भाविक हजारोंच्या संख्येने गावात दर्शनाकरिता येत असतात. तरी पण गावात प्रवेश करणाऱ्या मुख्य रोडच्या कडेला अति घाणीचे साम्राज्य दिसून येत असल्याने या विषयावर काही गावकऱ्यांनी उपसरपंच व काही सदस्यांना म्हटले असता उपसरपंचांनी व काही सदस्यांनी माझे गावच मंदिर शोभले, गावाची सेवा हीच ईश्वर सेवा समजून ग्रामजयंती निमित्ताने राष्ट्रसंतांचे विचार लक्षात घेत स्वतः दखल घेत स्वपुढाकाराने स्वतः हातात झाडू घेऊन स्वच्छता अभियान राबवून मेन रोडच्या कडेला असलेली घाण साफ केली. त्यावेळी उपसरपंच शोभाताई गोहत्रे, सुजाताई बागडे, सुशीलाबाई परतेती, नंदाबाई गोहत्रे, गीताबाई गोहत्रे, चंद्रशेखर बागडे, अरुण बागडे, हरीश गायधने, अखिलेशभाऊ शिंगोणे, सुधाकर सोमकुवर, दिनेशभाऊ लाडे आदी गावातील नागरिक सहभागी होते.